आणि सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळातून, सत्ताधाऱ्यांचं विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन, तर अनिल परब यांच्या विरोधात सत्ताधाऱ्यांनी आंदोलन केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अनिल परबांचं निलंबन करण्याची मागणी करण्यात येते. तर अनिल परब यांनी आपली तुलना छत्रपती संभाजी राजे यांच्याशी केली होती आणि त्यानंतर आता सत्ताधारी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. सत्ताधाऱ्यांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन केलेलं आहे. अनिल परब यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. तर अनिल परबांचं निलंबन करण्याची मागणी करण्यात येते. त्याचबरोबर चित्रा वाघ, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड या आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. तर अनिल परब यांच्या विरोधात सत्ताधाऱ्यांनी आंदोलन केल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचं निलंबन करण्याची मागणी करण्यात येते आहे. आणि दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून अनिल परब यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. मात्र दुसरीकडे विरोधकांकडून रोहित पवार म्हणजेच यांच्याकडून समर्थन करण्यात येत आहे. अनिल परबांचं वक्तव्य चुकीचं नाही असं रोहित पवार म्हणतात. रोहित पवारांकडून परबांची पाठराखण करण्यात आली आहे. अनिल परब यांनी छत्रपती संभाजी राजे यांची तुलना स्वतःशी केली आणि त्यानंतर सत्ताधारी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. अनिल परबांनी सभागृहात माफी मागावी असं दरेकर यांनी म्हटलंय.
संभाजी महाराजांशी तुलना आपली होऊ शकत नाही. राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान आपल्याला करता येणार नाही आणि तुम्ही नाक्यावरची भाषा त्या ठिकाणी सभागृहात बोलून चालणार नाही. आणि शेवटी हे सभागृह वरिष्ठांचं सभागृह आहे. या सभागृहाकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं आणि महाराष्ट्रामध्ये अनिल परबांच्या विरोधात एक प्रचंड संतापाची लाट उसळली आहे आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचे पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही पायऱ्यांवर आंदोलन केलंय.